मास्ट्रूबेशन म्हणजे हस्तमैथून याच्या सवयीमुळं आपल्या वैवाहिक जीवनामध्ये अडथळा निर्माण होतो का? मास्ट्रूबेशन म्हणजेच हस्तमैथून ही एक मेंटल फॅन्टसी स्टेज आहे. या मेंटल फॅन्टसी स्टेजमध्ये आपण अनेक प्रकारचे इमॅजिनेशन करून आपण हस्तमैथून करत असतो. काही वेळा पोर्न व्हिडिओज कन्झ्युम करून आपण हस्तमैथून करत असतो. म्हणजेच अनेक प्रकारचे व्हेरियस स्टिम्युलस आपल्याला लागतात स्टिम्युलेट होण्यासाठी, आणि अशी जर सवय कंटिन्यू राहिली तर आपल्याला मास्ट्रुबेशनचं ॲडिक्शन होऊ शकतं. याच्यामध्ये नंतर आपण जर लग्न केलं, सुरुवातीच्या काळामध्ये चांगलं स्टिम्युलेट मिळतं आणि आपण सेक्शुअल लाईफ चांगलं एन्जॉय करतो. पण काही कालावधीनंतर जशी आपल्याला पूर्वी सवय होती व्हरायटी ऑफ सेक्स स्टिम्युलेशन, ते कुठंतरी कमी पडतं, कारण आपण एकाच ऑब्जेक्ट किंवा एकाच व्यक्तीकडून स्टिम्युलस घेत असतो. त्याच्यामुळं अशा प्रकारच्या पुरुषांना अनेक प्रकारच्या लैंगिक समस्या उद्भवायला लागतात. त्याच्यामध्ये इरेक्टाईल डिस्फंक्शन असेल, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन असेल, अशा लैंगिक समस्येमुळे ते सेक्शुअल लाईफ चांगल्या प्रकारे एन्जॉय करू शकत नाहीत. त्याच्यामुळं सेक्शुअल सॅटिस्फॅक्शन मिळण्यासाठी मास्ट्रूबेशन डी ॲडिक्शन होणं खूप गरजेचं आहे. याच्यासाठी आपण आमच्या क्लिनिकमध्ये मास्ट्रूबेशन डी ॲडिक्शन प्रोग्राम्स आपण ऑर्गनाईज करतो की याच्यामुळं मास्ट्रुबेशनची सवय निघून जाते आणि तुम्ही तुमचं वैवाहिक आयुष्य किंवा वैवाहिक सेक्शुअल लाईफ चांगल्या प्रकारे तुम्ही एन्जॉय करू शकता. आपण सर्वजण माझं YouTube channel Dr Shivanand Patil Sexologist subscribe करा. याच्यामुळे अशा प्रकारचे अनेक व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. हा व्हिडिओ आपण सेव्ह करा आणि शेअर करा. Thank you very much.